कवठेमहांकाळमध्ये परप्रांतीय तरुणाचा सहा वर्षाच्या बालकावर अत्याचार. पुणे येथील महिलेवरील अत्याचाराची घटना ताजी असताना SANGLI च्या कवठेमहांकाळमध्ये शहरामध्ये गुरुवार दुपारच्या वेळेस एका परप्रांतीय तरुणाने सहा वर्षाच्या बालकावर लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक आणि किळसवाणी घटना घडलेली आहे. पोलिसांनी नराधमास ताब्यात घेतलेला आहे. सध्या राहणार विठुरायाची वाडी. संशयित नराधम लोकेन केवलराम कासडे, वय वर्ष एकवीस, मूळचा मध्य प्रदेशचा आणि त्याची पीडित बालकाच्या कुटुंबाशी ओळख आहे. गुरुवारी दुपारच्या सुमारास या बालकास कुरकुरे आणि पैसे देण्याच्या खोलीत घेऊन गेला आणि त्या बहाण्याने तो खोलीत त्या घेऊन गेला आणि त्याच्यावर लैंगिक अत्याचार केला. याची कवठेमहांकाळ पोलिसात फिर्याद दाखल करण्यात आलेली आहे आणि या घटनेमुळे कवठेमहांकाळ शहरामध्ये खळबळ माजली असून तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे.
कवठेमहांकाळ पोलीस ठाणे येथे पोक्सो अंतर्गत एक गुन्हा दाखल केला असून त्यामध्ये मध्य प्रदेशातून येथे सेंटरिंगचे काम करण्यास आलेले एका फॅमिलीमधील बालकावर मध्य प्रदेशमधील त्यांच्याच समूहातील एक आरोपी लोकेल केवलराम कासडे यांनी अत्याचार केल्याच्या अनुषंगाने कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यामध्ये पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यामध्ये आरोपीला अटक केली असून पुढील तपास चालू आहे.
Bureau report, S B N Marathi, Kavathemahankal.